आपल्याकडे ड्रेसेनाची एक नवीन व्हरायटी आलेली आहे, तुम्हाला दाखवतो. इथे पाहू शकताय कलर वगैरे कशा पद्धतीने आहे. नवीन आहे एकदम, मार्केटला कुठेही अवेलेबल नाहीये. फक्त आणि फक्त तुम्हाला शैलेश नर्सरीमध्ये हा ड्रेसेना बघायला मिळणार आहे आणि विक्री चालू आहे, त्याच्यामुळे कुणाला पाहिजे असेल तर लवकर या आणि घेऊन जावा. नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, मी अनुप तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या युट्यूबला बरीचशी माहिती आहे की जी फळझाडांविषयी आहे. आज आपण काहीतरी आगळं वेगळं घेऊन आलेलो आहे. घरामध्ये ज्यांना झाडं ठेवायची आवड आहे अशांसाठी आपण हा आजचा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपल्या नर्सरीमध्ये एक ड्रेसेनाची नवीन व्हरायटी आलेली आहे. आपण ती स्वतः प्रोडक्शन करून बनवलेली आहे. नवीन नवीन व्हरायटी आपल्या नर्सरीमध्ये येत असतात आणि आपल्याकडे भरपूर साऱ्या व्हरायटीज अशा अवेलेबल आहेत ज्या तुमच्या घरामध्ये, तुमच्या garden आल्यानंतर तुमच्या garden ची आणि घराची शोभा काहीतरी आगळी वेगळी वाढवणार आहेत. अशा व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता हा जो तुम्ही पाहिलात हा केदारनाथ सारखा दिसणारा आहे, पण केदारनाथ नव्हे. तर केदारनाथ मध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे, तर तुम्ही कलर पाहू शकताय कशा पद्धतीने आहे त्याचा. आता माझ्या हातामध्ये इथे पाहताय हा केदारनाथ आहे, ड्रेसेना केदारनाथ ज्याला बोलतात तो हा आहे. आणि ड्रेसेना नुरा ब्युटी, याचं नावच नुरा ब्युटी असं आहे. याचा कलर वगैरे पाहू शकताय तुम्ही कशा पद्धतीने आहे. इवन त्याच्या खोडाच्या रंगावरनं तुम्ही आयडेंटिफाय करू शकता की कुठला नुरा ब्युटी आणि कुठला केदारनाथ. आता केदारनाथच्या खोडाचा कलर हा असा लालसर येतोय थोडासा आणि नुरा ब्युटीचा असा हिरवा कलर येतो. तर यामध्ये फरक आहे. आणि पूर्णपणे ह्याची ग्रोथ झाल्यानंतर एकदम सुंदर असा हा ड्रेसेना दिसतो. आणि अशा प्रकारचे नवीन नवीन व्हरायटी आपल्या नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत, त्याच्यासाठी तुम्ही व्हिजिट करा नर्सरीला एकदा. आणि तुम्हाला काही माहिती हवी असेल तर खाली एक नंबर दिलेला आहे, मी त्याच्यावरती कॉल करा व अधिक माहिती घ्या. दोन हजार पेक्षाही जास्त आपल्याकडे व्हरायटीज आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नर्सरीला व्हिजिट करा व सगळी नर्सरी तुम्हाला फिरल्यानंतर, सगळ्या नर्सरीमध्ये फिरून बघितल्यानंतर तुम्हाला काहीतरी वेगळाच आनंद मिळून जाणार आहे. त्याच्यासाठी आम्ही वारंवार सांगतो की तुम्ही एकदा नर्सरीला नक्की व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खाली सबस्क्राईब करायचं बटन आहे ते सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त सेंड करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरीमध्ये असं काहीतरी नवीन व्हरायटी आलेली आहे. ड्रेसनाचीच नव्हे तर बाकीच्या अजून खूप साऱ्या व्हरायटीज आलेल्या आहेत, त्याच्यावरती पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आपल्या पेजला तुम्ही त्याच्यासाठी सबस्क्राईब केलं पाहिजे. तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा आणि त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.